माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी बंजारा समाजाच्या आंदोलनस्थळी भेट देऊन जाहीर पाठिंबा व्यक्त केलाय. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात सामावून घ्यावे आणि त्याचा लाभ घ्यावा या मागणीसाठी बंजारा समाजाचे पियुष पवार आणि अशोक चव्हाण यांनी नेहरू नगर सोलापूर येथे सुरू केलेल्या आमरण उपोषणाचा आज सातवा दिवस होता. या आंदोलनस्थळी आज माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दर्शविला. शिंदे यांनी याप्रसंगी सांगितले की बंजारा समाजाचा हक्काचा प्रश्न आहे, समाजाला न्याय मिळावा यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे. त्यांनी उपोषणकर्त्यांची विचारपूस करून त्यांच्या मागण्यांबाबत सहानुभूती व्यक्त केली. तसेच शासनाने तातडीने निर्णय घेण्याचे आवाहन केले. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, सुभाष चव्हाण, अलकाताई राठोड, पांडुरंग पवार, शैलजा राठोड, अश्विनी चव्हाण, भोजराज पवार, नामदेव राठोड, प्रेमसिंग राठोड, किरण चव्हाण, सचिन चव्हाण, उमाकांत राठोड यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, थोडं मागे या, थोडं मागे या. इथं पुढे गेलं फोटो घेता येत.
तिकडून घ्या. पलीकडून
पलीकडून
तिकडून घ्या.
तुम्हीच म्हणून.
तिला दिले, सगळ्यांना दिले, पण शासन अजून दखल घेतलेली नाही. आज पियुषचा सातवा दिवस आहे सर आणि अशोकचा तिसरा दिवस आहे. अण्णा नाही, तिसरा दिवस आहे.
अशोक चव्हाण तर शासनाने परवानगी देत नव्हते.
अशोक चव्हाण हा पियुष पवार त्याचा सातवा दिवस आहे.
मग परवानगी दिली, मला बसायचं म्हणून बसला.
वीस हजार.
नको, एक जण बसलं की कशाला दुपारनंतर असं चालू होतं. हा जाऊन मागे मला बसायचं.
कलेक्टर ऑफिसर आज आम्ही जाऊन भेटणार आहे. ते करून आज समाप्त करायचं. पुनम गेटला आणि ते साध्या पद्धतीने चालू करायचं. पुनम गेटला भेटायला जे तालुका येईल ते त्या पद्धतीनं.